जरांगे हे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आता बीड आणि धाराशिव बंदची हाक देण्यात आली आहे. या ठिकाणी बाजारपेठा, शाळा, महाविद्यालय बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. बीडमधील 500हून अधिक मराठा समन्वयकांना पोलिसांनी नोटीस बजावली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नोटीस बजावण्यात आली आहे. सकल मराठा समाज बीड यांच्यातर्फे बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. जरांगे यांना पाठिंबा दर्शवण्यात येतोय. जरांगे यांच्या समर्थकांकडून आता बंदची हाक देण्यात आली आहे. बीडमधून आपले प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. उद्धव, जरांगे यांच्या पाठिंब्यासाठी जरांगे समर्थक जे आहेत ते आता बंदची हाक देत आहेत, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय?
नक्कीच जान्हवी, कारण की बीडमध्ये आज सकाळपासून बंदचं आवाहन जे आहे ते करण्यात आलं होतं आणि बीडमध्ये आजच्या बंदला चांगला प्रतिसाद जो आहे तो व्यापारी असतील, त्याबरोबर महाविद्यालय कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील यांच्याकडून देखील प्रतिसाद मिळतोय. बीड डेपोची वाहतूक देखील आज बंद ठेवण्यात आली आहे आणि सगळा हा जो आजचा बंद आहे हा शांततेत कसा होईल यासाठी मराठा समाजाने देखील शहरामध्ये फिरून शांततेचं आवाहन जे आहे ते मराठा समाजाकडून बीडमध्ये करण्यात आले. शांततेत हा बंद व्हावा यासाठी समन्वयक जे आहेत ते रस्त्याने शांततेचं आवाहन करताना दिसत आहेत. एकंदरीत आता हा बंद जो आहे तो संध्याकाळी संपन्न झाल्यानंतर बीड मधले प्रमुख जे मराठा समाजाचे पदाधिकारी आहेत, जे कार्यकर्ते आहेत ते आंतरवली सराटी या ठिकाणी जाणार आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांना विनंती करणार आहेत की जे त्यांचं 5 दिवसापासून उपोषण सुरू आहे, मराठा समाजाची ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करण्याच्या मागणीसाठी जे उपोषण सुरू आहे ते उपोषण तात्काळ थांबवण्याची मागणी जी आहे ते बीड मधले मराठा बांधव करणार आहेत. आता हा बंद संपला की लगेचच आंतरवली सराटीच्या दिशेने बीड मधून काही मराठा बांधव जाणार आहेत. ज्यांनी एकंदरीत बघितलं तर बीड अत्यंत चळवळीतला जिल्हा मानला जातो मराठा आरक्षणाच्या आणि बीडमध्ये ही आवाहन केल्यानंतर प्रतिसाद देखील या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि यापुढे आतापर्यंत बंद उत्स्फूर्त पद्धतीने लोकांनी या बंदमध्ये सहभागी झालेले आहेत.
नक्कीच, धन्यवाद उद्धव आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
यापुढे देखील हा बंद.